आणि ह्याच्यातून सिद्ध झालेलं आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे गुड गव्हर्नन्स मॉडेल आपण देशभरामध्ये पाहतोय, त्याचा स्वीकार दिल्लीच्या जनतेनं केलेला आहे. आणि केजरीवालचं जे गव्हर्नन्स फेल्ड मॉडेल होतं, त्याला धिक्कारण्याचं, त्याला छेद देण्याचं काम दिल्लीच्या जनतेनं केलेलं आहे. आणि म्हणून मी दिल्लीच्या जनतेचे, भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की खऱ्या अर्थानं विकासाला गती देणारं सरकार, खऱ्या अर्थानं आपलं उज्ज्वल भविष्य निर्माण करणारं सरकार, त्याला पाठीशी उभे राहून दिल्ली सरकारनं एक मोठं परिवर्तनाची लाट त्या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलेली आहे. आणि काँग्रेसवरती वक्तव्य न केलेलं बरं आहे, कारण त्यांना आपलं काय म्हणतात बॅलन्स सुद्धा, खातं सुद्धा उघडता आलेलं नाहीये. आणि म्हणून राहुल गांधींचं नेतृत्व सुद्धा दिल्लीच्या जनतेनं नकारलेलं आहे. ज्या पद्धतीचे मोठे राज्य महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, अतिशय ताकदीनं भारतीय जनता पार्टीनं आपल्या नेतृत्वामध्ये चालवून एक देशाला दिशा दिलेली आहे. त्या दिशेवरती विश्वास ठेवूनच या ठिकाणी दिल्लीच्या जनतेने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवलेला आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
विजय हो, विजय हो.